हाय, तर स्वागत आहे तुमचं Vidya volgsमध्ये. बघू शकता तापीनं बेहाल झालेली आहे आणि एवढी कणकणी आली तुम्हाला काय सांगू. आणि हे गरमी कोणाकोणाकडे एवढी गरमी सांग, गरमी सगळ्यांकडे असते, काय कॉमन सेन्स आहे. पण मी अशीच आहे, बोलताना काय बोलायचं ते सुचत नाही बरं का मला, मी अशीच आहे. तर चाललंय मोबाईलमध्ये आजकालची पिढी चाललेली आहे. तर बघू शकता आजकालची पिढी आपल्याला नाही का खेळाय जेवायला टाईम नसायचा, एवढे खेळायचो भांडी कुंडी ते पण चिखलाची बनवून. मी तर अशीच होते बाबा, माझं बचपन सगळं खेळण्यात गेलं. आणि थोडंसं 15 वर्षातच लग्न झालं, तर तेव्हा पण नाही का मी लग्नाच्या एक दिवस आधी पण खेळतच होते. <laughs> तर चला आजकालची पिढीच आहे अशी. तर तुम्हाला सांगते आता स्वयंपाक झालाय आणि एवढं गरम होते म्हणून बसले बघा पंख्याखाली. हे बघा, तर तुम्हाला दाखवते एवढा स्वयंपाक केला आता. आणि काय स्वयंपाक केला बघूया. आणि आजच्या दुपारच्या जेवणात काय काय मस्त असं जेवण बनवले, तर चला बघूया काय बनवलं. एकच नंबर बनवते मी जेवण, एकच सॉरी असं एकच नंबर. तर चलो दिखाती हूँ. कसला उन्हाळा पडलाय बापरे, बाहेर बघू शकता, माझ्या खिडकीच्या बाहेर पण तोंड घालू नाही वाटत. तर चला तुम्हाला दाखवते. तर माय किचन इग्नोर करा. आणि आता स्वयंपाक केला आणि गरम होते म्हणून बसले. तर बघा आजच्या जेवणामध्ये आहे अशी मस्त मस्त शेपूची भाजी, अशी मस्त ही शेपूची भाजी. मला तर खूप आवडते नाही का शेपूची भाजी. कोणाकोणाला तर नाही का भाजीचा फ्लेवरच नाही, म्हणजे वासच नाही आवडत, मला आवडतो बाबा. ती ना तर थोडंसं हे दिसत होतं, आता लाईट लावली. अशी मस्त शेपूची भाजी. आणि इकडे बघा माझी टोपली किती छान आहे, आम्ही दुर्डी बोलतो. हे बघा असं मस्त मस्त अशा चपात्या केल्या तेवढ्या. आणि आज राईस नाही बनवला म्हणजे जास्त चपाती केली नाही का, भाजी चपाती. आणि एकाला दोन भाज्या असल्या ना जरा आवडीनं खातात. मग हे आहे मस्त असा बैगन का भरता, म्हणजे वांग्याचं भरीत यार. हे आमच्या इथं भैया लोक ते साईडला आहे ना, तर ते अर्धी मराठी आणि अर्धी हिंदी मिक्स होती. तर बघा असं मस्त वांग्याचं भरीत बनवलंय. आणि तोंडी बघू शकता अहो आले जेवायला, तर किती मस्त असं बघा हे भरता, इकडं भाजी वगैरे असं ठेचा. आणि इकडं आहे मस्त मस्त असं ताक. हे घ्या आहो, तर बघा आहो आलेत. चला मी नाही घेत तुला, हे घ्या ताक. चला आता मस्त मस्त असं ताक, एकच नंबर. हा बाबा रे बाबा, एवढं गरम होत होतं म्हणून बघा मस्त अशी आंघोळ केली आणि आले आहे वरती. आणि वरती येऊन बघा आता मी इथं बनवणार आहे रील्स. तर वरती येऊन माझं काम असतं रील्स बनवायचं. तर चला मी रील्स बनवेन. दुपारचं काम जेवण झालं ना, मग मला झोप नाही आली ना, मग रील्स बनव आणि असं का तयार व्हायचं काम असतं माझं. आणि बायकांना नाही का असं तयार हो म्हटलं तर नाही होणार, रील्स वगैरे बनवायला लगेच तयार होतील. तर चला मी होते रेडी आणि मी रील्सचं लुक दाखवते तुम्हाला. फायनली बघा तयार झालेली आहे. आणि रील्स बनवायला बायकांना लय उल्हास असतो खरंच. <laughs> शपथ खरंच लय उल्हास असतो. थोडंसं नटायचं बिटायचं काही नाही बरं का, मी साडीच घालते आणि थोडंसं फिल्टर लावलं की झालं आपला मेकअप झाला. मी अशी साडीच राहते बरं का, तर साडीच घातली आहे आणि आता मस्त असं रील्स बनवणार. तर तुम्हाला रील्स तर बघायला भेटणार इंस्टाग्रामवर. तर चला आजचा छोटासा मोठा कसा ब्लॉग वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि मी रील्स बनवते. तर चला आजसाठी एवढंच, बाय. रील्ससाठी काय काय करायला लागते, नाद बेकार हो, बेकार, खूप बेकार नाद.